म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये कॉन्ग्लोमरेट या कॅटेगरीमध्ये पहिल्यांदाच आदित्य बिर्ला कॅपिटल घेऊन आली आहे आदित्य बिर्ला सन लाईफ Conglomerate Fund. Conglomerate म्हणजे पाच, दहा, वीस, पंचवीस किंवा त्यापेक्षा अधिक कंपन्यांचा एक ग्रुप किंवा समूह. उदाहरणार्थ टाटा group, Reliance group, Bajaj group, Aditya Birla group, Mahindra group इत्यादी यासारखे अनेक ग्रुप आहेत. आपण सर्वजण रोजच्या रोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या काही गरजेच्या गोष्टी वापरतो किंवा अशा काही सेवा आहेत ज्यांच्याशिवाय आपले काही काम होतच नाही, अशा सर्व गरजेच्या गोष्टी आणि सेवा पुरवण्यामध्ये कॉन्ग्लोमरेट कंपन्यांचा मोठा वाटा आहे. भारताची इकॉनॉमी चालवण्यामागे कॉन्ग्लोमरेट कंपन्यांना मोठ्या प्रमाणात श्रेय द्यावं लागेल. अशा कंपन्यांना भांडवलाची मोठी गरज असते. यांना स्किल बेस्ड एम्प्लॉई सहज उपलब्ध होतात. यांचा कस्टमर वर्ग देखील खूप मोठा असतो. या कंपन्या नेहमी नवीन आणि आधुनिक प्रयोग करण्यामध्ये नावाजलेले असतात. आधुनिक तंत्रज्ञानाचा, टेक्नॉलॉजीचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. सर्वात म्हणजे या कंपन्या ग्राहकाभिमुख म्हणजेच कस्टमरची गरज ओळखून त्यांचे प्रोडक्शन बनवण्यामध्ये माहीर असतात. तसं पाहिलं तर कॉन्ग्लोमरेट या ग्रुपचा इतिहास खूप जुना आहे. जसे टाटा हा ग्रुप अठराशे अडुसष्ट मध्ये सुरू झालेला आहे, बजाज ग्रुप एकोणीसशे सव्वीस मध्ये, रिलायन्स एकोणीसशे सत्तावन्न पासून, आदित्य बिर्ला ग्रुप अठराशे सत्तावन्न मध्ये सुरू झालेला आहे. या कंपन्यांनी अब्जावधी लोकांच्या मनात जागा निर्माण केलेली आहे. दीर्घ कालावधीमध्ये या कंपन्यांनी भारतीयांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणात विश्वास निर्माण केला आहे आणि आता हेच ग्रुप भविष्यात निर्माण होणाऱ्या नवीन आणि विविध क्षेत्रात संधी निर्माण करण्यासाठी पुढाकार घेत आहेत. कॉन्ग्लोमरेट ग्रुपमधील कंपनी जर नवीन व्यवसायामध्ये उतरली तर मार्केटमध्ये अक्षरशः धुमाकूळ घालतात. आपण पाहिलं आहे, जिओ मोबाईल ज्यावेळेस मार्केटमध्ये उतरलं तेव्हा काय परिस्थिती झाली मार्केटमध्ये. टाटा ग्रुपने तर कार कंपन्या विकत घेण्याचा सपाटाच लावलेला आहे. या कंपन्यांची गुंतवणूक डिफेन्स असो, रेल्वे किंवा इन्फ्रास्ट्रक्चर, वीज निर्मिती अशा सरकारी क्षेत्रामध्ये देखील आहे. ऑइल, गॅस अशा सार्वजनिक क्षेत्रात किंवा खाजगी सार्वजनिक क्षेत्रामध्ये देखील या कंपन्या इन्व्हेस्टमेंट करतात. Telecom sector, data centre, hospitality अशा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये देखील या कंपन्यांनी गुंतवणूक केलेली आहे. म्हणजेच काय, राष्ट्रनिर्मितीसाठी या कंपन्या नेहमी पुढाकार घेण्यात सर्वात पुढे असतात. आदित्य बिर्लाच्या कॉन्ग्लोमरेट फंडाचा इन्व्हेस्टमेंट अप्रोच कसा असेल आपण त्याबद्दल पाहूया. एकूण एकशे एकोणसत्तर कंपन्या कॉन्ग्लोमरेट युनिव्हर्समध्ये असतील. यामध्ये एकूण बावीस प्रकारचे सेक्टर आहेत. साधारणतः छत्तीस लार्ज कॅप, तीस मिड कॅप, एकशे तीन स्मॉल कॅप कॉन्ग्लोमरेट युनिव्हर्सचा भाग असतील. म्हणजेच हा फंड तुमच्या इन्व्हेस्टमेंटला डायव्हर्सिफिकेशन करण्यामध्ये उत्तम प्रकारे काम करू शकतो. या फंडाचा एन एफ ओ म्हणजेच न्यू फंड ऑफरचा कालावधी हा पाच डिसेंबर दोन हजार चोवीस पासून एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आहे. या फंडाची किंमत म्हणजेच एन ए व्ही ही प्रति युनिट दहा रुपये असेल. एक रकमी तसेच एस आय पीच्या माध्यमातून तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आदित्य बिर्ला कॅपिटल एक चांगली संधी उपलब्ध करून देत आहे. तुम्हाला या फंडाबद्दल जास्त माहिती पाहिजे असेल तसेच तुम्ही डीमॅट किंवा म्युच्युअल फंडचे अकाउंट सुरू करून त्या माध्यमातून एस आय पी किंवा लमसम इन्व्हेस्टमेंट करण्याच्या विचारात असाल तर याच्या अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला कॉल करा.